हा, काय मस्त सकाळ आहे, अगदी माझ्या मनासारखी. आता मी माझी ही सकाळ माझ्या बेडटीने साजरी करणार. वाव. या लोकांना, या जंगली लोकांशी माझी गाठ पडली. हे भगवान, या लोकांना अक्कल आहे की नाही? आता मी किचन मध्ये कशी जाणार? कोण? पंकज, ए पंकज, बाहेर ये.
संपदा, मला झोप लागत आहे.
अरे चुलीत गेली तुझी ती झोप, आधी बाहेर ये. नॉनसेन्स.
काय झालं सकाळी सकाळी? मला झोप लागत होती.
झोप खालो आता. या घरात आपल्याला राहायचंय की नाही राहायचंय? अरे मी किचन मध्ये चहा करायला गेले तर तुझा तो रानटी भाऊ अंडरवेअरवर झोपलाय. अरे साधी बनियान घालायची त्याला अक्कल नाही आहे. घरात कोणी तरुणी बाई आहे याचं भान तरी ठेवायला हवं की नाही त्यांनी? त्याला उठव आणि व्यवस्थित झोपायला सांग.
सांगतो.
हा चल इकडे. सांग लवकर.
दादा, ए दादा, दादा, ए दादा, जरा उठ बरं.
ए जोरात बोल ना.
का बे कलेक्टर?
अरे दादा, जरा उठ ना, बाहेर ये.
बे तुला माहित आहे मी 9 वाजतले झोपतो म्हणून. 9 वाजले का सांग?
अरे हो, मला माहित आहे तू 9 वाजेपर्यंत झोपतोस, पण तुझ्याशी जरा महत्वाचं काम आहे. उठ आणि बाहेर ये.
हो एकदम.
येत आहे, येत आहे.
बोल बे, बोल दादाला बोल.
काही नाही दादा, संपदा चहा करायला खोलीत आली होती तेव्हा तू अंडरविअर वर झोपला होतास म्हणे. अरे जरा व्यवस्थित झोपत जा.
हो मी रोज तसाच तर झोपतो. हे का आली होती माझ्या खोलीमध्ये?
अरे तिथं किचन नाही का?
हो तर ते तुमची किचन आहे म्हणून मी का झोपूही नको का? पा बे कलेक्टरा, अबे आम्हाला एक घर दोन खोल्या दोघे भाऊ. आता हे खोली तुझी झाली, हे खोली माझी नावर का? पाय उद्यापासून, उद्यापासून नाही आजपासून आपली गॅस तुम्ही आपल्या खोलीमध्ये नेवा, 33 स्वयंपाक करा, 33 खावा, 33 रावा.
अरे पण तेवढ्याशा खोलीत कसं ऍडजस्ट करायचं आम्ही?
हो तर मग माझ्या मायनं तिचे 3 लेकरा आणि 2 नवरा बायको अशी 5 जणांची जिनगाणी तेवढीच्या खोलीमध्ये कशी केली असा? ते काय नाही काय तसं आहे, तुम्ही काय मला रांधून वाढा नाही, मी आपलाच रांधतो ना आपलाच खातो. तरी तुमची नजर त्या खोलीवर गेली आणि पाय बाई हे हे असे बेले बेले डोळे नको काढूच माझ्यावर. आज माझ्या खोलीमध्ये आलीस तर चुपचाप राहिलो, उद्या जरी आलीस ना तुझ्या दोन्ही तंगड्या तोडल्याशिवाय नाही राह.
वाटलं ते काय बोलतोस हा? हा एवढं बोलतोय आणि तू गप्प आहेस. अरे मर्दासारखा मर्द आहेस ना, मग हातात बांगडा भरल्यासारखं का वागतोस? बोल याला.
कोनो साला माझ्या अंगाले हात लाव्या ये ना बे कलेक्टर, ये ना बे, तुझी बायको तुला भडकवताय ना बे, ये ना बे. कुस्ती खेळतेस का बे? कुस्ती खेळतेस? ये बे, ये. ये अबे येऊन तर पाय पाय साला कसा तुला इथे ढिला पाडतो का?
अरे दादा, अंगात मस्ती आहे, त्याचा असा उपयोग करून घेऊ नकोस. बोलण्याच्या पण काही पद्धती असतात.
नाही रे बाबा, आपण काय तुमच्या इतका शिकलो नाही तर मला तुमच्यासारखा वाटरा वाटरा बोलता नाही. तू का बाबा 10-15 वर्ग शिकलास, एस फेस नो म्हणाले शिकलास, इतकाच नाही तर बायकोच्या धाकामध्ये राहून ढुंगणात कुस्ती घालायला शिकलास. आपण तेवढा नाही शिकलो रे बाबा.
म्हणजे काय म्हणायचंय तुला? तो माझ्या मताप्रमाणे वागतो, माझ्या धाकात राहतो.
हो, तो तुझ्या धाकामध्ये राहते. आणि हा जर बायकोचा बैल बनला नसता ना, त्या दिवशी बापाचा मुर्दा घरामध्ये पडला असता रे, हा तुझ्या सगळा सिनेमा पाहायला गेला नसता. नाही तर तू याला जबरदस्तीने होणार नेलीस. उद्या तुझा भाऊ मरेल ना तर बाई तू अशीच करतो ना.
ए, तोंडाला आवर घालायचा. माझ्या भावाविषयी असले तसले शब्द खपून घेणार नाही मी.
असं म्हणजे आता मिरच्या झोमल्या, हा? आता मिरच्या झोमल्या म्हणजे तुम्ही करता ते पुण्य आणि आम्ही करतो ते पाप. आणि हो भाऊ, मी तुझ्या नवऱ्याचा मोठा भाऊ हो. आमच्या खेड्यापाड्यामध्ये नवऱ्याच्या मोठ्या भावाला भाटो म्हणते, भाटवा म्हणते. तुमच्या शहरामध्ये जिजाजी जिजू म्हणते. आणि मी तुझ्या नवऱ्याचा मोठा भाऊ असून तू मला अरे कार्य करतेस तर तुले तरी सोपते का?
त्याचं काय आहे ना, माणसाची तेवढी लायकी असायला पाहिजे.
नाही रे बाबा, आपली तेवढी लायकी नाही ना, म्हणून आपल्याला तुमच्याकडून तेवढा मानही नको. पण एक गोष्ट लक्षात ठेव, हे माझी खोली हो. उद्यापासून माझ्या खोलीमध्ये अजिबात येवाचा नाही. मी माझ्या खोलीमध्ये चडीवर झोपीन नाही तर असंच झोपीन.
हे संस्कार दिले का तुमच्या त्या परमपूज्य ताईनं?
ए खबरदार खबरदार, जर त्या माझ्या बहिणीचं नाव पुन्हा या घरामध्ये घेतलीस तर ते तर माझ्या हातून वाचले, पण तुले मात्र उभा फलकवल्याशिवाय नाही राहणार. होते होते ती माझी बहीण आदर्शच. कोणीतरी साला तिचा गैरफायदा घेतला. एक वेळ साल्याचा मला नाव तर माहित बाबा नाही, साल्याच्या फलक्या फलक्या केलं मी नावाचा जग्या नाही.
आणि आदर्श आदर्श.